हो, चिवडा लय भारी बनवला, थोडा टेस्टिंगला देऊ का?
नाही नाही, आत्ता भूक नाही मला, थोडा वेळ दे ना.
हो खा ना, मस्त झालाय.
थोड्या वेळाने दे, थोड्या वेळाने.
बरं ठीक आहे.
चला लवकर. हळू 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 हळू. अरे ए, अरे आकाश कंदील पडला. परत ते बांधून देते का आता?
हा धरा.
नीट बांधला नाही तू.
पप्पा
ए आकाश कंदील पडला बाय.
अरे देवा, डिल्ला बांधला येईन.
धर. हम्म इकडे ती शिडी पकड,
अगं ये बाई, हे लागलं नाही. धरा अशी
व्यवस्थित पकड शिडी.
थोडी पुढं
हो वाऱ्याने पडला.
गाठ आहे ना, त्या बांधते.
पप्पा
हम्म काय झालं? जोरात पडला, वाराही सुटले मोकार.
इकडं गाठ त्याची गाठ द्या त्या बांध, त्याची गाठ त्या बांध.
ते बाय.
कशी बांधू अशी?
हा ती पहिले बांधून घे. फटाके किती आणले माऊली?
काय माहिती मोजले नाही.
लय मोठे आणले आम्ही तेव्हा त्या पिशवीतले हजार रुपयाची.
केवढ्याचे आणले? हजार रुपयाचे.
हा दाखव तुम्हाला.
हम्म आवत त्याच्यावर.
इथं काय होतं
दाखव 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 दाखव. हो बाबू.
पप्पा, हे माहित नाही ना कसं वाजायचं, फालतू घेतले ये
हम्म काय? अरे ते काय लाडू आणले काय? हा <laughs> एवढे फटाके आणले आणि ते असे काय आणले?
लाडू. हा ये हा दिले बाबा,
ते बॉक्स मधून बाहेर निघालय त्या सुरसुर्या.
जाऊ द्या ना.
आता काय वाजवायचंय बोल. हा
थांबा, हा मला आठवू द्या.
तुमची दोघांची वाटणी करून देतो, कोणी कोणाचे फटाके घ्यायचे नाही. हा
त्याला सांगा, तो घेतो माझे फटाके.
पप्पा पप्पा मी बोलतो तू काय इथं
हा नाही नाही, सारखी वाटणी तुझी मम्मी करून देईल.
नाही मी करीतो.
नको नको.
या एक गगाचा एक माझ बर का.
एकदम पीठ बसला आता.
हा ये खाली.
अबो धरा हो, करेल धर.
हा हळूच आहे. ते बरं झालं पॅक बांधलं, आता काय निष्ठायचा नाही.
हा एकदम पॅक बांधले.
हम्म दे ठेवून तिथं. एक काम करते, दोघांना सारखे फटाके वाटणी करून दे.
मी माझ्या फटाकडे
मामी त्याला सांगा माझे फटाके घेऊ नको म्हणून.
नाही नाही, वाटणी करून दे.
माझ्या फटाकडे
मी वाटणी करणार आहे माझ्या हाताने, सारखं सारखं भांडणं करीत.
हा हे मला पाहिजे.
तू राहू दे, राहू दे, मी देते. थांब, तू मोठी धर तुला एक, धर तुला, धर तुला भुई चक्कर एक. थांब रे, ए चोरायचे नाही. धर तुला एक भुई चक्कर. त्याला चिटिंग नाही करायची.
मग मी पण चिटिंग करील, मी पण घेईल.
धर एक नाक गोळी तुला, धर तुला एक नाक गोळी.
मला दे, मला ना, मला ना.
हे काय असं फटाकडा आहे? धर तुला एक लाडू,
मम्मी मम्मी तिला तिला दोन, तिला तीन दिले, मला दोनच आहे.
धर ना तुला पण एक नाक गोळी दिली होती ना तुला, हे काय धर ना.
मला ना गोळी नाही येत वाजवतो दे.
अ, भाऊ, ए बाबू, ए उठ. ए बाबू, माऊली पळ इकडं. ए अरे फटाके हो, फटाके जवळ बस तू, मधीच थांब ग पटक, मधीच थांब तू. हा ना. ए, अरे इकडून आले हाडळ. अ, फटाके माऊली इकडं हो. अरे हा थांब ना बाबा, दोन मिनिटं थांब.
रडू नको ना, ती चालली ना.
अय श, श, अय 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 ते फटाके का बरं घेऊन राहिले?
तुझ्याच नाही, माझ्या पण घेऊन चालली.
मला पाहिजे फटाके.
अय आम्ही फटाके विकत आणले.
आम्हाला पाहिजे, आमचे फटाके येते. आम्ही हजार रुपयाचे घेऊन आलो माऊली.
किती फटाके घेतले? अरे अजून अजून घे तिथून, घे पटक्यान, घे पटक्यान तिथून. बाबू मारेल ती, इकडे वय.
माझ्या फटाके द्या.
हे अरे रडू नका, थांबा ना बाबा.
माझ्या फटाके द्या.
अरे हाय पण ते भूत आहे, इकडे वय बाबू, बाबू इकडे पळ तू.
आमच्या फटाके
ए फटाके दे इकडं, पोरं रा- रडायला लागले आमचे पोरं.
रडू द्या.
आमचे फटाके दे बर का.
नाही देणार.
नाही अरे माऊली थांब ना. ए बाबू, ती डेंजर हाडळ आहे माऊली ती. अरे थांब ना बाबा,
फटाके द्या सांगा.
आता मी बोलावलं का त्या हाडळीला?
आम्हाला नाही माहित, फटाके पाहिजे.
ए, ती कुठं चालली?
मामा ती हसली आणि गायब झाली.
हं?
ते बघ, आमचे फटाके घेऊन गेले, आमचे फटाके घेऊन गेले, गायब झाली.
अय, अरे ती गायब झाली ती हाडळ माऊली.
पहिले.
आमचे फटाके घेऊन गेली ती.
ए अरे फटाके आणू नंतर ते मर ते फटाके.
तुम्हाला काय झालं नाही ना? जाई फटाकडे आणता येईल दुसरी.
आमचे फटाके घेऊन गेली ती.